नमस्कार मित्रांनो, टायटल आणि थंबनेल पाहून आपल्याला समजलंच असेल आपण आज कोणत्या विषयावरती बोलणार आहोत. एक असा संघ ज्यांच्या अंगी प्रतिभा होती, ताकद होती, पण इतिहासाने त्यांना दिलं एक नाव, चोकर्स. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार पंधरा, दोन हजार एकोणीस वर्ल्ड कप आणि दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव या सालची एक रनची कमतरता. दोन हजार पंधरा साली शेवटच्या बॉलवर तोंडागाशी गेलेला घास. दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा अपूर्ण स्वप्न. दरवेळेस जेव्हा दक्षिण आफ्रिकेने I C C स्पर्धेमध्ये पाय टाकले तेव्हा जग म्हणालं ते फिनिश करू शकत नाहीत. गेल्या वर्षी तीस बॉल तीस रन, सहा विकेट्स इन हँड, पण भारतासमोर त्या अंतिम क्षणी पुन्हा घसरले. कुमारचा कॅच ऑफ the century आणि सात रनने पुन्हा I C C trophy ही हातातून निसटली. Test Championship Final, South Africa versus Australia. पण आज लॉर्ड्सच्या मैदानावरती या संघाने स्वतःवर लावलेला चोकर्सचा शिक्का फाडून टाकलाय. एडन मार्क्रमचं जबरदस्त शतक, टेम्बा बबुमाचं संयमी नेतृत्व आणि कगिसो Rabada याचा आग ओकणारं गोलंदाजी. आजचा दिवस केवळ विजयाचा नाही तर त्या प्रत्येक अपयशांना उत्तर देणारा ठरलेला आहे. हा दिवस म्हणजे चोकर्स ते चॅम्पियन्स अशी यशोगाथा म्हटलं तर कमी पडणार नाही. दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेटच्या इतिहासातील आजचा दिवस I C सीच्या शिखरावरचा पहिला झेंडा, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतरची पहिली I C C विजयी ट्रॉफी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते चोकर्स नाहीत, ते संघर्ष योद्धा आहेत. जर एकदा तुम्ही तुमची हार मानणं नाकारलं तर इतिहास ही तुमचा नाव लक्षात ठेवतो. दक्षिण आफ्रिका, सलाम तुमच्या जिद्दीला. धन्यवाद. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया काय आहेत नक्कीच कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.